सर्व swami भक्तांना श्री swami समर्थ. कधी लक्ष दिलंय का, काही लोकांचं आयुष्य नेहमी योग्य वेळी योग्य वळण घेतं. काही लोकांना अगदी शेवटच्या क्षणीही नशिबाने साथ दिलेली असते. आज आपण जाणून घेणार आहोत त्या पाच राशींबद्दल ज्यांच्यावर भाग्यदेवता नेहमीच प्रसन्न असते. चला मग पाहूया कोणत्या आहेत या नशीबवान राशी. पाचव्या क्रमांकाची रास आहे तुळा. तूळ राशीचे लोक जन्मजात आकर्षक, संतुलित आणि बुद्धिमान असतात. त्यांचं व्यक्तिमत्व लोकांना आपोआप त्यांच्याकडे खेचतं. नशीब त्यांना विशेषतः नातेसंबंध, करिअर आणि निर्णय घेण्याच्या क्षणी साथ देतं. योग्य वेळी व्यक्ती किंवा संधी त्यांच्या आयुष्यात येते आणि तेच त्यांचं खऱ्या अर्थाने लकी चार्म ठरतं. चौथ्या क्रमांकाची रास आहे सिंह रास. सिंह रास म्हणजे आत्मविश्वास, धाडस आणि राजेशाही वृत्ती. हे जे लोक काही करतात ते मोठ्या दृष्टिकोनातून करतात आणि नशीब त्यांना मागून ढकलतं. नेतृत्वगुण, यश आणि ओळख या सर्व गोष्टीत सिंह राशी पुढे असते. त्याची करिश्माई उपस्थितीतच त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. तिसऱ्या क्रमांकाची रास आहे धनुरास. धनुराशीचे लोक म्हणजे आशावादाचे मूर्तिमंत रूप. ते नेहमी नवीन गोष्टी शिकण्यास, जग पाहण्यास आणि स्वतःला पुढे नेण्यास तयार असतात. नशीब त्यांच्या या पॉझिटिव्ह दृष्टिकोनावर फिदा होतं आणि त्यांना आयुष्यात अप्रत्याशित संधी, प्रवास आणि यश मिळते. दुसऱ्या क्रमांकाची रास आहे कर्क रास. कर्क राशीचे लोक भावनिक, संवेदनशील आणि प्रेमळ स्वभावाचे असतात. पण त्यांच्या आयुष्यात एक खास गोष्ट असते, अचानक शुभ घटना. संकटाच्या काळात जणू काही अदृश्य शक्ती त्यांना संरक्षण देत असते. परिवार, नाती आणि घर या क्षेत्रात तर त्यांचं नशीब त्यांच्यासोबत एक मजबूत ढाल म्हणून उभं असतं. पहिल्या क्रमांकाची रास आहे मीन रास. मीन राशीचे लोक हे खरे नशीबवान लाडके असतात. त्यांचं अंतर्ज्ञान जबरदस्त असतं आणि ते मनाने खूप आध्यात्मिक असतात. देवावरचा दृढ विश्वास, लोकांशी असलेले संवेदनशील नातं आणि शांत वृत्ती या सगळ्यामुळे भाग्य त्यांच्यासाठी चमत्कार घडवतं. अनेक वेळा ते अशा परिस्थितीतून बाहेर पडतात जिथे इतरांना अशक्य वाटतं आणि म्हणूनच मीन राशी या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. तुमची रास या यादीत आहे का? कमेंटमध्ये तुमचं नाव आणि रास लिहा आणि बघूया किती भाग्यवान लोक आपल्यामध्ये आहेत. अशाच आकर्षक राशीवार्ता आणि ज्योतिषीय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.